नमस्कार. अर्णव खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला अर्णवच्या घरी ईश्वरीचं सगळं कुटुंब आलेलं असतं. तेव्हा मात्र वल्लरी तिथून लगेच निघून गेलेली असते. इकडे ईश्वरी तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेला ईश्वरीचे वडील ईश्वरीला गळ्यातून मंगळसूत्र काढून देत नाहीत. ते ईश्वरीला म्हणतात, नाही, ते स्वतःशीच म्हणत असतात, बाळा तू हे मंगळसूत्र काढू नकोस, कारण तुझं ज्याच्याशी लग्न झालंय ना तो हिरा आहे, हिरा. त्या हिऱ्याला पारखायला तुला आणि मला जमलं नाही. पण खरं सांगायचं तर तो प्रत्येक वेळेला आपल्या मदतीसाठी धावून आलाय आणि मला त्याचा अपमान करायचा नाही. तेव्हा मात्र तो खूपच खुश असतो. त्यावेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, बघितलंस ईश्वरी, तुझ्या बाबांना सुद्धा तुझ्या गळ्यात हे मंगळसूत्र पाहिजे. त्यावेळेला लावण्या बोलते, पाहिजेच असणार ना, कारण आपल्या लेकीला खूप श्रीमंत सासर मिळालंय, हेच तर यांना पाहिजे. आता यांची नाटकं सुरू झाली. आधी असं दाखवायचं की यांना तुझ्याशी लग्नच लावून द्यायचं नव्हतं आणि आता मात्र लग्न झालं तसं लेकीला श्रीमंत सासर मिळालं, लालच आली ना. तेव्हा मात्र सुप्रिया कसलाही विचार न करता मोठ्यानी बोलते, बस झाला, तुम्ही कोण आहात मला नाही माहिती आणि तुमच्याशी वादसुद्धा मला घालायचा नाही, पण आमच्याबद्दल असं बोलायची हिंमतच कशी झाली? मान्य आहे आमच्याकडे एवढा पैसा नसेल, पण आम्हाला जी काही चटणी भाकरी मिळते ना त्याच्यासोबत आम्ही खुश आहोत. खरं सांगायचं तर हे सर्व झालं ते खूपच भयानक घडलं, अचानक झालं, पण उगाचच तुम्ही कोणतेही आरोप आमच्यावरती करू नका, कारण अर्णवला स्वतःहून आम्ही सांगितलं नव्हतं ईश्वरीच्या गळ्यात मंगळसूत्र घालायला, त्याने स्वतःहून घातलं. त्यावेळेला अर्णव बोलतो, काकू काकू तुम्ही शांत व्हा, तुम्हाला एवढं हायपर व्हायची गरजच नाही काकू, काकू तुम्ही स्वतःला शांत करा, तुम्ही कशाला असा विचार करताय काकू प्लीज. त्यावेळेला लगेच सुप्रिया म्हणते, अर्णव आमच्यावरती असे गलिच्छ आरोप आम्ही ऐकून घेणार नाही, आमच्या आबरूचे असे शिंतोडे उडालेले आम्हाला चालणार नाहीत, या मुलीची हिंमतच कशी झाली आमच्याशी असं बोलायची. तेव्हा लगेच अंजली बोलते, प्लीज काकू तुम्ही शांत व्हा आणि लावण्या प्लीज तू तुझी लिमिट क्रॉस करू नकोस, तू कोणाबद्दल कसं आणि काय काय बोलतेस ते तुला कळतंय का? लावण्या प्लीज स्वतःला सावर, असं नको वागूस. त्यावेळेला लावण्या मोठ्याने बोलते, पुरे, मला या विषयावरती वाद घालायचा नाही, काय आहे ना, ही लोकं अशीच असतात. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, लावण्या मॅडम तुमच्या तोंडाला आवर घाला, नाहीतर माझा हात उठला तर तुम्हाला वाईट वाटेल. मी तुम्हाला ऑलरेडी सांगते, माझ्याशी अशा भाषेत बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, मग काढ ना ते मंगळसूत्र, कशाला उगाच ए आरला नको त्या बंधनात अडकवतेस. आणि लावण्या ईश्वरीच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचत असते. त्यावेळेला अर्णवला खूप राग येतो आणि अर्णव सणसणीत अशी थोबाडीत लावण्याच्या मारतो. लावण्याला जोरात ढकलून देत म्हणतो, माझ्या बायकोशी असं वागायची हिंमतच कशी झाली तुझी? ईश्वरी अर्णव राजेशिर्के आहे ती, तिच्याशी नीटच वागायचं. लावण्या एक गोष्ट लक्षात ठेव, स्वतःची लिमिट क्रॉस करू नकोस आणि आत्ताच्या आता इथून निघून गेलीस तरी मला काही फरक पडत नाही. तेव्हा मात्र लावण्या हादरते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं. लावण्या मोठ्याने बोलते, बस झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला आता कळून चुकली ती म्हणजे आता मला या विषयावरती वाद घालायचाच नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा लावण्याला खूपच राग आलेला असतो. लावण्या काय करावं तेच कळत नसतं. लावण्या मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंच आहे आणि आता हा विषय ताणायची गरजसुद्धा नाही. प्लीज हे सर्व थांबवा. त्यावेळेला आजी बोलते, सर्व काय चालू आहे? तुम्ही या गोष्टी आत्ताच्या आता बंद करा. तेवढ्यात राकेशची एंट्री तिथे झालेली असते. त्याला माहितीसुद्धा नसतं की ईश्वरीचं संपूर्ण कुटुंब तिथे आहे म्हणून. राकेश अलगद घरात शिरणार तेवढ्यात ईश्वरी मोठ्याने ओरडते, राकेशजी तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा मात्र राकेश गोंधळतो, त्याला काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला अंजली बोलते, एक एक मिनिट ईश्वरी, अगं काय बोलतेस तू? कोण राकेश? अगं हे राकेश नाही तर माझे मिस्टर राजेश आहेत. हे ऐकताच ईश्वरीच्या पायाखालची जमीन सरकते आणि ईश्वरी अर्णवकडे बघते. तेव्हा अर्णव तिला डोळ्याने इशारा करतो की हो, हे ताईचेच मिस्टर आहेत आणि हेच तुला मी सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण तू मात्र माझं काहीच ऐकलं नाहीस. त्यावेळेला मात्र ईश्वरी खूपच गोंधळते, तिला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला जयू आत्या बोलते, काय बोलताय तुम्ही अंजली ताई? अहो जरा विचार करून बघा, आमच्या इशूचं ज्यांच्याशी लग्न ठरलं तेच हे राकेशजी आहेत. तेव्हा मात्र अंजलीला खूप मोठा धक्का बसतो आणि अंजली बोलते, काय बोलताय तुम्ही? तुम्ही असं कसं काय बोलू शकता? तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, जे काही खरं आहे ते सांगा अंजली ताई, म्हणजे राकेशजी राकेशजी तुमचा नवरा आहे. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, नाही ईश्वरीजी, तुम्ही उगाचच गैरसमज करून घेताय, तुम्ही असा गैरसमज करून घेऊ नका.
ईश्वरीजी तुम्ही स्वतःला सावरा, तुम्ही उगाचच स्वतःला त्रास करून घेताय. तेव्हा ईश्वरी बोलते, बस झालं राकेशजी, नक्की काय चालू आहे? तुम्ही मला फसवत होता. त्यावेळेला अर्णव राकेशला बोलतो, आता बोल ना राकेश, ताई तुला त्रास होईल म्हणून मी बोलले नव्हते, पण खरं सांगायचं तर ताई हा राकेशच ईश्वरीशी लग्न करणार होता. या राकेशला ईश्वरीशी लग्न करायचं होतं आणि आई हेच खरं आहे. खरं सांगायचं तर ताई माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र आजी बोलते, देवा अरे हे काय बोल सांगतोयस तू मला, देवा काय दाखवतोयस तू मला, अरे नको हे सगळं दाखवण्याआधी माझे डोळे का मिटले नाही? त्यावेळेला लगेच अंजली बोलते, अर्णव अरे तू असं कसं काय बोलू शकतोस, यांच्यावरती तू नको नको ते खोटे आरोप करतोयस. त्यावेळेला ईश्वरी अंजलीचा हात हातात घेते आणि म्हणते, अंजलीताई तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना, मग तुम्ही प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, राकेशजी खोटं बोलतायत, माझं लग्न या माणसाशीच ठरलं होतं आणि अर्णव सर मला वाचवण्याचा प्रयत्न करत होते, पण मी मात्र दुर्लक्ष केलं. प्लीज प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र राकेश चांगलाच गांगरतो, त्याला काय बोलावं तेच कळत नाही, तो चांगलाच हादरलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे आता हा विषय वाढवायची काही एक गरज नाही, हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, मला या विषयावरती वाद घालायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलेला असतो, राकेश खूपच चिडचिड करत असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर राकेशचा खरा चेहरा अर्णव सर्वांसमोर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.